नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या सहा तारखेला कोजागिरी पौर्णिमा येत आहे आणि आपल्याला माहिती आहे की कोजागिरी पौर्णिमेला चंद्राची, त्याचबरोबर इंद्राची, कुबेराची आणि लक्ष्मीची पूजा केली जाते. खरं तर ती पूजा मांडावी लागते ती आणि उशिरा मांडतात, ती रात्री अकरा बारा नंतर मांडली जाते. पण बऱ्याच वेळा काय होतं, आजच्या या धकाधकीच्या युगामध्ये आपल्याला हे शक्यही होत नाही. अगदी साधी आणि सोपी ही पूजा कशी करायची हे सांगणार आहे. म्हणजेच बघा, ही पूजा केल्याने तुमच्या मनालाही समाधान मिळणार आहे, त्याचबरोबर लक्ष्मीची आपली जी सेवा आहे ती होणार आहे, चंद्राचीही पूजा केली जाणार आहे. याआधीही मी व्हिडिओ टाकलेला होता कोजागिरी पौर्णिमेचा, तर त्या व्हिडिओमध्ये ही पूजा कशी मांडायची हे मी डिटेलमध्ये सांगितलं आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला ती पूजा तशी मांडून करायची असेल तर तो व्हिडिओ नक्की तुम्ही फॉलो करा, तो बघा, म्हणजे तुम्हाला ते लक्षात येईल. पण आज मी अगदी साधं आणि सोपं सांगणार आहे. चला तर मग, तर सहा तारखेला जी कोजागिरी पौर्णिमा येणार आहे तर तेव्हा काय करायचं आहे, सकाळी ज्यांच्याकडे आता कुबेर यंत्र आहे किंवा कुबेराची मूर्ती आहे किंवा काही नाही आहे तर त्यांनी तर सुपारी घ्या. ज्यांच्याकडं मूर्ती किंवा यंत्र आहे त्यांनी काय करा, ते एक वाटी घ्या, त्याच्यात ते यंत्र किंवा ती मूर्ती ठेवा, नसेल तर सुपारी ठेवा आणि कुबेराला फक्त मध लागतं तर पाण्याने आणि मधाने त्याला अभिषेक करा. अभिषेक करताना ओम कुबेराय नमः स्वाहा हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ओम कुबेराय नमः स्वाहा हा मंत्र म्हणून एकशे आठ वेळा तुम्ही याला अभिषेक करा. मधाने करा, मग पाण्याने करा. स्वच्छ पुसा आणि उत्तरेकडे पाट ठेवायचा आहे आणि पाटावर एक च जर चांदीची वाटी असेल तर चांदीच्या वाटीत ठेवा, नसेल तर आपल्या साध्या वाटीमध्ये तुम्ही ते कुबेर यंत्र ठेवलं तरी चालेल. त्याला हळदी कुंकू वाहा, त्याचबरोबर पिवळी फुलं वाहा. उत्तरेकडे तोंड करून ठेवायचं आहे, याचं कारण की कुबेराची जी दिशा आहे ती उत्तर दिशा आहे, म्हणून कुबेर हा उत्तरेलाच ठेवला पाहिजे. तर तो पाट तुम्ही उत्तर दिशेला ठेवून वाटीमध्ये ठेवायचा आणि त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, फुलं व्हायची आहे. आणि प्रसादामध्ये लाडू म्हणजे रव्याचा लाडू, बेसनाचा लाडू किंवा आंबा बर्फी, पिवळे जे पदार्थ साधारण असतील तर त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. हे झाले सकाळी कुबेराची पूजा, ही अगदी साधी आणि सोपी आहे. आता संध्याकाळी काय करायचं आहे म्हणजे रात्री, थोडक्यात रात्री जेव्हा साधारण एक दहा साडेदहा अकराला, म्हणजे जर तुम्ही लवकर झोपत असाल तर त्या दिवशी फक्त थोडंसं जा जागरण करून एक साडेदहा अकराला चंद्राची पूजा करायची आहे. म्हणजे चक्क चंद्राला औक्षण करायचं आहे आपल्या गॅलरीत कि किंवा जर टेरेस असेल तर तिथं जाऊन चंद्राला आपण जसं औक्षण आपल्याला घरात करतो एखाद्या व्यक्तीला, तसं औक्षण चंद्राला करायचं आहे. दुधाचा जो नैवेद्य आहे तो दाखवायचा आहे. त्या दिवशी आटवतं तर ते दूध चंद्राच्या प्रकाशात खरं तर ठेवायचं असतं आणि चंद्रप्रकाशामध्ये त्याचं प्रतिबिंब बघायचं असतं. असेल तर करा, जर नसेल तर निदान चंद्राला औक्षण करून त्याला दुधाचा नैवेद्य दाखवा. तर ही झाली चंद्राची पूजा.
आता आपल्याला लक्ष्मीचं करायचं आहे, कारण आपल्याला माहिती आहे की लक्ष्मीचा सगळ्यात प्रिय दिवस म्हणजे पौर्णिमा आहे आणि ही तर कोजागिरी पौर्णिमा आहे. असे अशी मान्यता आहे की कोजागिरी पौर्णिमेलाच समुद्रमंथनामधून लक्ष्मी वर आलेली आहे आणि त्याच्यामुळे ह्या दिवशी तिला खूप महत्त्व दिलेलं आहे. असंही म्हणतात की रात्री बारानंतर लक्ष्मी सगळीकडे फिरत असते आणि ती सगळ्यांना विचारत असते को जागरती, म्हणजेच कोण कोण जागं आहे. मग ज्या जे जे लोक जागे असतात तर त्यां त्यांच्यावरती तिच्या कृपेचा वर्षाव करते, तिची नजर जी आहे ती त्यांच्या घरावर पडते आणि मग त्यांची भरभराटी होते अशी मान्यता आहे. तुम्हाला काय करायचं आहे, चंद्राचं औक्षण झाल्यानंतर लक्ष्मीचा आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. त्यासाठी काय करायचं आहे, उत्तरेकडेच एक पाट घ्यायचा आहे, त्याच्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे. जर तुमच्याकडं लक्ष्मीचं म्हणजे श्रीयंत्र असेल किंवा तुमच्याकडे लक्ष्मी असेल, लक्ष्मीची प्रतिमा असेल किंवा लक्ष्मीची मूर्ती असेल देवीची, तर ती घ्या, ती ताम्हणात ठेवा आणि तिला कुंकुमार्चन करायचं आहे. सोळा वेळा श्रीसुक्ताचं कुंकुमार्चन या दिवशी करायचं आहे. समजा सोळा वेळा तुम्हाला नसेल जमत तर सरळ महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात ह्या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा कुंकुमार्चन करायचं आहे आणि देवीला प्रसाद दाखवायचा आहे. लक्ष्मीला प्रसाद दाखवताना अर्थातच जे दूध आहे ते दाखवा आणि लक्ष्मीला शेवयाची खीर ही खूप प्रिय आहे, शेवयाच्या खिरीचा प्रसाद तुम्ही तिला दाखवा. अशा प्रकारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही ही पूजा करा. याने काय होणार आहे तर आपली चंद्राची पूजा होणार आहे, कुबेराची पूजा होणार आहे, त्याचबरोबर लक्ष्मीचीही पूजा होणार आहे आणि आपल्या मनाला मेन म्हणजे समाधान मिळणार आहे. त्याचबरोबर आमच्याकडे धनलक्ष्मी कुबेर पोटली ही सुद्धा अभिमंत्रित करून सिद्ध केलेली आहे. त्याच्यामुळे जर तुम्हाला दिवाळीसाठी कोणाला ही पोटली हवी असेल तर खालील नंबरवर नक्की संपर्क करा, म्हणजे आम्हाला तुम्हाला ती तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. चला तर मग परत भेटू, तोपर्यंत धन्यवाद. स्वामी ओम. या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. परत भेटू. स्वामी ओम.